मित्र येले तुझे,
बोकडा करणार
हो बघा मंडळी, केवढी सारी मित्र आहेत माझी.
केवढे सारे मित्र येले बघ.
बघा मंडळी, एकदम
हात लाय
लावू शकतो, एवढा काय नाही. मारलंच नाही, मारलंच नाही.
लाय ना
काय या काय या काय मंडळी, आता दादा इथे चढलाय, बघू शकता. ब्लर होतोय.
मोठे आंबे काढायला
मोठे आंबे काढायला चढलाय, ते पण चिऱ्यांवर एकदम. बघू शकता. काढून आपले झालेले आहेत. आता आपण आलोय पपई काढायला. बघूया, खूप सारे पपई आहेत मंडळी इथे.
एक काढाय कच्चो.
ओय, पपई काढायला हो. बघू शकता इथे खूप सारे आहेत मंडळी.
येतच येतो लोक कसं ह्यो.
ओय, भारी झाडे.
आत- आधी घरा काकीची सांगा नाही जाम काढत
काकी
नाही येऊचो नाही येऊचो
काकी काकी का काकी
पुढे जा.
काकी ओ काकी.
हे बघ,
हुर्र, हप.
या या पकडा का.
काय जाऊ
कशी काय मंडळी, welcome back to our new blog. तर पहिले तर तुम्हाला गुड इव्हिनिंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीने जाओ. तर आज तुम्ही थंबनेल बघितलात, तर आज काय करतो आपण?
आंबे काढायला जाणार आहे.
तर आज आपण आंबे काढायला जातोय आणि कच्चे आंबे काढायला जातोय लोणच्यासाठी मस्त. मागच्या वेळी बोललो होतो आपण काजू काढायला गेलो होतो करेक्ट समोर त्या साईडला, आणि तेव्हा काय आंबे धरायला स्टार्ट झाले नव्हते. तो आता येताना वाटेत मी बघितले, कामावरनं चालत होतो तेव्हा हां थोडे थोडे लागले आहेत आंबे, आणि कोणतरी आईला पण सांगत होता.
खूप सारे आहेत.
तर आता येताना मी कन्फर्म केला की आहेत काय नाही, मला तर दिसले. सो तेच आपण काढायला चाललोय, तर बघूया किती भेटतायत आणि काय आणि कसे काय. जाऊया, चला let's
तर जाऊया, चला go.
चला चला. आई तर आपली रोजच्या सारखी रेडी झालेली जा. काठी पण घेतलं,
गडा
हे बघा आमचे सुके मासे
सुके मासे आजच घेतलो, सुके मासे दुपारी
घराकडे गेलेली सुको होय.
कोण घेऊन येले, खूप जुनी आई काहीतरी सांगी होती,
हम्म पहिली आमच्याकडे येत ती सुहास म्हणून ठाकरवाडीतली ती इल्लेली.
मी लहान असतानाची गोष्ट.
हा, ती लहान असताना आहे आमच्याकडे ती. काय मग मासे सुटी बिटी करून दे, आमच्याकडे जास्त ती बसाय.
चला चला,
काय मंडळी,
आणि ह्यो सगळ्यांका लहान वाटता, लहान नाही नववीत गेलो, उंचीन लहान हा.
साईज तेवढी रोवली आहे फक्त त्याची.
उंचीन लहान हा तो. नाही तर परत म्हणतले काय येद्या बारक्याकडे गडा कशी दिलाय ह्या असताला.
होय मरे, बारक्या गडा घेऊची हौस असली तर,
हा
पण तसं नाही यार.
चाय केल्यावर चाय केल्यावर त्याच्यावर खवा आलेले याच्या बारक्याकडनं चाय करून घेताय म्हणा. बारको नाही नववीत गेला.
पण बारको शिकलो तरी चाय करूक.
हा तो करता घराकडे.
आणि ए मुंबईत मी बनवतोय एकटो.
हा काजी आंबे काढू होतो.
काय करतो जय?
चाय बनवते.
मुंबईत काय
चाय.
नक्की बनवतो?
मग मग बनवले कसे आज त्या दिवशी काल?
कशी बनवलं तर बनवलं कशी तेच.
म्हणजे टप घेतलंय, पाणी टाकलंय,
हा आणि काय केलं?
चालताना पुढे असं चालता जसं काय का रस्तो माहीत आहे.
माहिती आहे.
चल आता बघूया चल.
हा बघूया ना, झाड काय आता सांग ना.
हा काय हा चालेल.
खया
हा काय
खायचा.
काय ह्या काय?
थांब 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 काढून देत आता चल.
चल
पैसा माकाच नाही.
नाही चल.
चल.
मी आता नाही बघितलेलं.
पण आता ह्या झाडाचे आंबे काढायचे
पैसे नाही हो, तुमचा नाही.
मग.
नक्की
पण ह्या झाड कसला आंब्याचाच मग तूच चांगलं.
काय माहिती. हा हा माया काय माहित कसला मोये मोये इशारा झाला, इशारा झाला मला.
मोये मोये नको.
हा होता झाड होता नाही.
बघलेलं तरी कधी बघलं?
होय होता ना. खरं माका नाही, माका नाही माहिती.
माहिती नाही कसा तुका,
अरे खरं सांगते ना.
पण तू मागास कशाक सांगलं माहिती आहे ना.
रस्तो खरं
हे बघ काजी कितके लागले. ते बघत होतो
ह्या काजूचं झाड मागच्या टायमाक बोंडू काढलो आम्ही.
काजी भूत कितके तरी होत.
सावकाश सावकाश
नको नको काजीच्या वार्तेक जाऊच नको,
चल.
नको जाऊ, चल काढ काठी त्याला.
कारण सगळी अडचण अडचणीत जायचं लागतं. मरण दिसते काजीच नको.
खय आम्ही खरं सांग, माका माहित नाही. खय हा खय हा नाही हा खय खय
हे बघ कोणाले, बघ कोणाले मित्र येले तुझे,
बोकडा चल ना.
हो. बघा मंडळी केवढी सारी मित्र आहेत माझी.
केवढे सारे मित्र येले बघ.
बहुत सारा
थांबली ते चल.
तुला बघून स्टॉपच घेतला त्याने डायरेक्ट.
रिअली
रस्ता बघा मंडळी एकदम
हात लाय
लावू शकतो, एवढा काय नाही. मारलंच नाही, मारलंच नाही.
लाय ना
या काय या काय या काय या काय
पाठीवरसून घेऊन जातली.
नाही चावलंच नाही. मी हात लावलो. खया काय झाड माका नाही माहित.
खया हा काय
पाठी लावूया, पाठी लावूया आपण, पाठी लावूया.
आई आई ना जाग बरा. पोहोचलो आपण झाडाकडे. हे बघा वरती आहे झाड, करेक्ट
मंडळी
वरती आहे झाड. मी आधी वरती आहे झाड, झाड वरती नाही, आंबे झाडावरती आहेत. हा
काय झालं?
तुझ्या वजनापेक्षा काठी वाटतं जय माका मोठी.
नाही नाही एका साईडनं होया. हय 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 हय
पाड आता इलो असतो चल.
असा काय तुझ्या नको.
पावला अंधार गावणार
दूर की नजर कमजोर.
काय
खय खय हा काय खय दिसणार नाही.
म्हणजे अरे दी अरे दी
खय दिसता जरा खय दिसता खय
आं आंबे तुका दिसाक नाही? नाही
ते ते हा मी हका बघतोय. कधी कधी काय वा पडलो पडलो एक आंबो. म्हणजे आम्ही थोडे आंबे तर काढून घेतले आहेत ना, आता अजून थोडे वर येते. आता दादा गेला काढायला, बघूया आता कसं काढतोय ते.
ऐसून का काठी अशी कर बघ.
आहे ना, दिसत नाही आंबे आतमधनं.
ना बाहेरच बाहेरूनच दिसायला पाहिजे आंबे. म्हणजे आतमधून तर आंबे काय दिसत नाहीत.
हे बाबा खूपच
हे बघा इथे आहेत. बघू शकता, भेटलाय आपल्याला एक आंबा. हा पिशवी.
इकडे भरपूर आहे बघ.
म्हणजे बघू शकता अजून थोडे थोडे आम्ही काढले. दुसरा आंबा अजून एक. हम्म पिशवी पिशवी. एवढे आंबे आम्ही जमा केलेत.
एवढे जमा केले तेवढे काढूचे होत.
हम्म अजून एक काढ काढ पहिला. थांब. यो एक, ए दोन, तिसरं काय गेलो
तो काय तो बघ. तो का
दिसला नाही आता. तीन आंबे.
हे बघ.
पिशवी पिशवी
हे का हत हे बघ.
गोळा करूया. एक,
एकदम सगळा घेऊन
दोन,
आता चढ हडे तुझे
तीन
बघ.
आणि
थंयसून खाली डोळे होते ते साईडला.
चौथा बघा.
हे मोठे आहेत रे आणखी
काय तुला मग रवतले.
तर जाऊया पिशवीत ठेवायला. पिशवी बघा केवढे सारे आहेत.
ना सांगतोय.
मोठे आंबे काढायला चढलाय, ते पण चिऱ्यांवर एकदम. बघू शकता खूप सारे अजून पडले आता थोड्या वेळानंतर आपल्याला परत गोळा करावा लागणार.
हे आहे ते सगळे काढू होय. चिरा देतले ते.
हे बघता इथे खूप सारे आहेत. होय
ते एक तिकडे
अरे ते बुतसून उलटे असे धरून काढू होय.
दुसरं
हा बघ, हा बघ इकडे हा बघ.
अजून खय गेले एवढे खळे. खय टाक.
इकडे टाकू.
ओ डायरेक्ट पिशवीत. अजून इथं खूप पडलेले ना. ना ना दोन तीन खळे कुठे गेले? हा
हे बघ ह्याच्यात हे असं रंग आणि हे काढ हे बघ हे बघ हे चढा नको, चढाक तुका
झाडात
ए थांब,
चान्स नाही. पेडा थोडे सडाक गावाचा नाही.
आपण ठेवूया पिशवीत. उई. एका हाताने जमत नाही.
बाजूर बाजूर पाटील पा
उई. आय मन बघूया इथून काढताना. दादा काय झालं?
खूप वेळाच्या आमच्या मेहनतीनंतर एवढं सारं जमा केलो, बऱ्यापैकी केलो आणि पडलेतच सगळे, म्हणजे वरना खाली पडले, त्याच्यामुळे आमका आता लोणचाच करूचा लागतला.
खूप आहे मंडळी हे.
काय उतरवून काढलेले नाहीत आमच्याकडे.
लोणचा.
तर ह्या नाही खोबला, माहिती आहे ना काय असता?
हा झाडीसारखं ना.
हां ते असतं तर मस्त झालं असतं ना.
हा बरोबर. हम्म खायला भेटले असेल. आता खाली पडलेले खाऊ नाही शकत.
येस
बघू शकतो सगळी घाण बी लागली आहे. ते फुटले माझे बघा, चार पाच फुटले.
पडून पडून बघूया, ओपन कर, टेस्ट करून बघूया कशा लागतो. टाकला कशाला येड्या?
ते खाऊ नको ना. शी तू तू ए येडा घरी का छोटूस.
या
हे बघा नको
आंबडा
नको भारी येडा.
पिकलो
सोमतीच चव घेऊन बघलो,
आंबट असतलो.
आंबट
एवढं आंबट ना.
लोणच्याक बरा.
लोणच्याचेच असते.
चल बस झाला, टाकू नको टाकू नको, ठेवून दे, घरी जाऊन भैया करूया त्याका.
जाऊ दे वेस्ट.
दीड पिशरी
ठेव पिशवीत ठेव.
खाल्ल्याक काय करता
चला मग घेऊन जा, ह्या कार्याना कापिया.
मंडळी आंबे तर काढून झालेले आहेत. आता आपण चाललोय पपई काढायला.
पपई काढायला आलो, कच्चा पपई भाजीसाठी.
पपई काढायला भाजीसाठी. हे बघा खूप सारे आहेत.
पिकलेलं पण आहे वरती,
हा
पिकलेलं काढू विचार,
हो तितके घेऊन जा.
पडतलो पण आहे खाली.
एक काम काकी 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 नको बाई बघा ते काकी.
आई तू काढशील, मी धरू, तू काय पकडतल?
ए
क्रिकेट तरी खेळलंस कधी?
हो खेळले लहानपणी खेळले.
कधी
ए गद्दारी कर.
क्रिकेटचा बॉल धरू गेला नाही आणि
ए येता मरे माका असं पकडत असता, असं माझं पकडत असता.
कसं? आई तू पाड, मी धरते कॅच.
हो कॅच धरतलो क्रिकेटर धरतलो शाबास धरतलो.
अजून धरलंय तर चल
वन मिलियन लाईक द्याडे.
सगळ्या मिलियन.
आई पाड.
थांबा
आधी हे पाती बाजूक कर,
उई चढान काढू
थांबा
थांब, फांदी बाजूक कर.
जमत कसे
हा नाही दिसणार नाही,
थांबा
दिसणार नाही, थांब
तो फुटतलोच.
पाड बघूया.
मी चढान काढू
ह्या झाडात चढणच नाही येड्या.
कशा कडक नरम असता.
गडा मोडतो.
पड
पडलं पडलं.
अरे भारी शी वरच कॅमेरा होतो, खाली इलत नाही. <laughs>
आता तर पकडले पण पपई या झालो फुटलो.
आधीच खराब झालं होतं.
खराब झालं का फुटलो?
फुटलं नाही, चिराडलं तर गेलं टाकून दे खाली टाक.
हम्म नाही नाही काय झालो, खराब झालो की आई.
हम्म खाली टाक.
टाकून दे.
हे बघा पूर्ण पिकलेलो एकदम.
हडे टाक, हडे हडे टाक.
एक काळ कच्चो.
ओय पपई काढायला बघू शकता इथे खूप सारे आहेत मंडळी.
येतात खत येतो कसं ह्यो.
ओय भारी.
आता हो काढ पिको.
खाली ठेव, खाली ठेव दादा, दे दे. बघू शकता मंडळी मोठ्या साईज मध्ये किती. दादा फोन इलो, फोन आलाय. ओय काय टकलेर बसतात काठी फुटलेलो.
नाही हे काढ कच्च होतं बरं. तो गडा लागली माझी. हम्म, चला
भारी. दोन तर मंडळी काढून झालेले आहेत.
चल.
आता जाऊया डायरेक्ट घरी.
हे बघा दोन दोन मस्त पपई.
तर मंडळी आंबे तर आपण काढले आणि पपई पण. आता जाऊया घरी. बघू शकताय खूप सारे आहेत. डायरेक्ट जाऊया घरी. आपला जिमी पण इथे आलाय बघा दादा.
चल चल
जिमी बाय आपल्यासोबत आपल्यासोबत आला.
गुरायचा टायमिंग झाला हे बघ, गुरायचा टायमिंग झाला.
हे बघा गुरं पण चालले तिथे.
हो
माझ्याकडे नको रे बाबा, हे माझ्याकडेच येत. दादाकडे जा, दादाकडे जा. कुठे आहे झाड हे?
हे बघ आधी घरा काकीची सांगा नाही जा जाम काढत
कसलं झाड आहे? काकी
नाही येऊचो नाही येऊचो.
काकी काकी का काकी
पुढे जा.
काकी ओ काकी
असतं रे असतं रे.
ओ काकी गप
ए पकड, ए पकड,
काकी
काढी काय नाही
ए पकड,
हुर्र, हप.
या या पकड का.
खाय जा भूतच जा
काकीला तर आवाज देत होताच आहे पण कदाचित पाठीमागे गेले असतील, आवाज जात नाही याचा.
आणि कुत्र्या पण मला जायला भीती वाटते, बघतोय तो.
<laughs>
भूतच जा आणि मी पाडतोय तो.
बघा जाम आहेत मस्त.
पडलं पडलेलेच घे आता पाडतलंय ते.
जाम
हे बघ हाताक गावतले, कशाक वाढतं काठी आहे
ते बघ ते बघ
आता पडलो.
ते मोठे होत रे. हे तो बघ तो बघ पडलं. हो बघ हो बघ हो बघ पुढ्यात तो नाही यो.
काय तो कसं गावतलो यो हो.
हा
आई.
अरे हा आता ग दादा यो बघ.
हे बघ हाताक गावतो.
जय हे घे बघ पुढे बघ खडे ते कवळे आहेत रे. हडे बघ पडतलो तो.
कोण मी काढतंय ते.
ए पाटी बघ जय पाटी बघ.
हे घे
हा
आई, तू पडतस ते पडान फुटतात खाली.
इकडे
हे
हा या दादा
इकडे पडतले अंगात.
घे हे हे घे हे घे हे घे हे घे.
हे बघ, हे बघ काय आला
थोडेसेच काढ घे आई, उगाच खाऊच्या तितकेच काढ.
होय.
बस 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 झाले बस.
मुले पडतले अंगात. ते पडले दोन.
उमले पडले
हम्म वाटतं
बघू.
बस.
काय
उंगळे उंगळे
खय उमले? नाही नाही गेलो, एकच होतो.
<laughs> चालतो जोरात येडे.
<laughs> त्यांच्यासारखंच बघा काय चालली हा.
<laughs> एवढा किती आले
आता एवढे सारे जमा झाले, जाऊया.
जाऊया घरी.
ते पण बरे पडलेले ते बघ.
बस झाले, एवढे बस झाले.
हसून दे, कोण खाणार एवढे?
लागले तर आपण घेऊन जाऊ शकतो.
बरोबर खातात.
सांगू
ए तुम्ही
हे बघ, हे सगळे जून होते रे मग.
जमतं रे तुका जय?
काय उठू शकते मी सॉरी.
चल
ते गोड असणार असतं इथे बघ. हे ते जून होते.
देखा जाऊया घरी.
एक जाम दे पिशवीतलं जाम दे.
कशा
माडे पिशवी जामाची.
पाटील घेते आता.
येते मी, दे दे.
ठीक लागतो फुग्याक जातला.
घे.
एक तू पकड, एक मी पकडते. चल
चलो मेरी हाईट कम है
चलो, घराच्या जवळ येलो आम्ही एकदम. आता हा रोड जरासा पुढे घर.
ऐसा हाईट नाही माझी आत्ताच जडा म्हणजे खूप पिशवी, खूप सारे आंबे आहेत, दोन पपई आहेत,
काही बाजारात गेला तरी बेशी घेतले. घरी पोहोचलो. जाम
जाम आहेत, जाम काकीकडे आहेत.
खजाना घेऊन येलो, कोकणातलं खजाना घेऊन येलो आज.
खजाना. जाऊया घरी आता. घरी नाही घरात.
घरी नाही, घरात.
हा
येऊ पण येलो. जिमी काय
फणस फोडूया तो.
फणस आता कोण फणस करे खाता? आईन जाम चालू केलं नाही बघा.
इकडे या, इकडे या मंडळी, मंडळी मंडळी इकडे या.
काय?
काय दाखवतं?
घरात घरात या. लाईट फॅन
टप्पात काढू काय ना आई?
ढंढणान. बघा किती सारे आहेत मंडळी, खूप आहेत, वीस तीसच्या आसपास असणार.
ढंटण.
हे बघा
हे सगळा डिपार्टमेंट आता दिव्याताईकडे जायचं आहे.
घ घाम आला खूप.
दिव्याताई सगळा आवडीने करणार. लोणच्याच्या बाबतीत दिव्या ऐकायचा नाही.
दोन पपई,
हा बघा, हा आहे पिकणार शंभर टक्के एक दोन दिवसात.
हा एक कच्चा. मंडळी बघा,
एक दोन दिवसात पिकत नाही हो.
मंडळी थांबा, हे बघा कच्चा कच्चा पिका, कच्चा पिका, कच्चा पिका.
दुकान लावून देऊ बरा तुका. हातपाय धुवूया आता, चल
mango खूप आहेत मंडळी.
हातपाय धुवायला जाऊया.
जर हा जर कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा, फोन
हम्म कॉन्टॅक्ट करा, एका कॉन्टॅक्ट करा.
लोणच्यासाठी आम्ही देऊ शकतो. पण फुटले आहेत मंडळी खूप. हो मंडळी आपले हातपाय धुवून तर झालेले आहेत आणि आपण लोणचं उद्या बनवणार आहोत. तर आजचा ब्लॉग तर खूपच मोठा आला आहे. I hope आजचा ब्लॉग तुम्हाला नक्कीच आवडला असेल. चॅनलवर नवीन असेल त्यांना सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye. सब परत करायला लागेल, लाईट गेली.
लाईट गेली, लाईट गेली, लाईट गेली. चला बाय बाय.
मोये मोये.